राम राम मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत, आनंदात, मस्त आणि तंदुरुस्त असाल. तर मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, त्यामुळे इंट्रोडक्शन तो बनत आहे. हे आहेत माझ्या सासूबाई. यानंतर भेटा, हे आहेत माझे कारभारी मिस्टर रामेश्वर कोगदे. यानंतर ओळख करून देते, ही आहे माझी मुलगी, आमची लाडोबाई आरोही. आणि यानंतर हा आहे मम्माज बॉय, माझा हिरो आणि एक नंबरचा नोटंकीबाज पियुष. आणि last but not a least इथे आहे मी, सो स्नेहा रामेश्वर कोगदे. आणि मी रोज तुमच्यासाठी छान छान ब्लॉग घेऊन येणार आहे, सो स्टे ट्यून. तर शुभप्रभात सर्वांना. आज आहे सव्वीस जानेवारी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा माझ्या किचनच्या गॅ खिडकीमधून दिसणारा बाहेरचा व्ह्यू आहे, अगदी मन प्रसन्न करणारा. आज पिहूच्या स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त डान्स वगैरे ऑर्गनाईज झालेले आहेत, त्यासाठी मला स्कूलला जायचे आहे. त्यामुळे मी पटापट बस कडा कडधान्य, बीट ज्यूस आणि पोहे, बस इतकाच नाश्त्याचा बेत बनवला आणि पटपटपट तयार होऊन आम्ही पोहोचलो स्कूलमध्ये. स्कूलमध्ये खूप सुंदर डेकोरेशन करण्यात आलेलं होतं. आणि हा बघा, हा आहे पियू. पियूचा पहिलाच डान्स आहे, त्यात तो आर्मीचा ड्रेस घालून परफॉर्म करत आहे. आणि सर्व मुलं छान सुंदर असे गोंडस दिसत आहेत, छान नटून थटून तयार झालेले आहेत. छान नॅशनल अँथम आणि प्रेयर्स वगैरे झाल्यानंतर इथे ज्या मुलांनी वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये प्राईज मिळवलेले होते त्या मुलांचा इथे जे पाहुणे आलेले होते त्यांच्या हस्ते त्यांना ते देण्यात येत आहेत आणि त्यांचं कौतुक केलं जात आहे. खूप छान वाटत होतं, सर्वजण कौतुक करत होते. आणि बघा इथे पिहूचा डान्स पण स्टार्ट झालेला आहे. जलवा तेरा जलवा जलवा या गाण्यावर पिहूने आणि त्याच्या फ्रेंड्सने खूप सुंदर असा डान्स केला. मला अपेक्षा नव्हती का पिहू इतका छान डान्स करेल, कारण पिहू दोन तीन दिवस अबसेंट होता आणि त्यांनी डान्स प्रॅक्टिसला खूप कमी दिवस दिलेत हो दिले होते आणि त्यातही पियुष अबसेंट होता. त्यामुळे मला असं वाटत होतं की पिहू नाही परफॉर्म व्यवस्थित करेल, पण पिहूने खूप छान परफॉर्म केला. म्हणजे मला अपेक्षा नव्हती त्यापेक्षा खूप जास्त छान केला. आणि इतर मुलांनीही खूप सुंदर परफॉर्म केला. आणि मुलं फक्त परफॉर्मच करत नव्हते, तर ते ते गाणं पण खूप जास्त एन्जॉय करत होते. आणि ते गाणंही तसंच आहे, पण मी इथे ते टाकू शकत नाही, कारण तुम्हाला तर माहीत आहे लगेच कॉपीराईट्स क्लेम येतात.
आणि त्यांच्या टीचर पण खूप म्हणजे त्यांना इन एन्करेज करत होत्या आणि खूप मन लावून त्यांनी त्यांना शिकवलं होतं. त्यामुळे मुलंही मॅमसोबत एकदम फ्रीली वागत होते आणि त्यांचं सर्व ऐकत होते. यानंतर पिहूचा हा सेकंड डान्स होता. त्यासाठी त्याने छान धोती आणि कुर्ता वगैरे घातला होता आणि खूप गोंडस दिसत होता पिहू आणि इतर मुलंही खूप छान दिसत होते. इथे फर्स्ट रोमध्येच आहे पिहू. पिहू थोडा लाजरा बुजरा आहे, त्यामुळे तो जास्त बोलत नाही किंवा परफॉर्म करतानाही तो असा खाली पाहून किंवा असा लाजत लाजतच करत होता, पण तरी त्याने छान केला. ग्रुपमध्ये असलं की तो छान करतो, एकट्याला करायचं म्हटलं की तो थोडा लाजतोच. हा डान्स पण मुलांनी खूप सुंदर परफॉर्म केला. सर्वांनी खूप टाळ्या वाजवल्यात मुलांसाठी आणि खूप कौतुकही केलं. या डान्ससाठीही त्यांच्या मॅमने खूप जास्त मेहनत घेतलेली आहे आणि ती या मुलांच्या परफॉर्मन्समधून दिसतच आहे, कारण इतक्या कमी वेळामध्ये इतका सुंदर डान्स बसवायचा म्हणजे खरंच कौतुकच करावं लागेल. कारण छोटी छोटी मुलं आहेत, बऱ्याचशा स्टेप विसरतात किंवा त्यांना कंटाळा येतो कधी कधी, तर करायची इच्छा नसते. आणि घरी येऊन तर माझा पिहू अजिबात प्रॅक्टिस करत नव्हता. टीचर सांगत होत्या की यांची प्रॅक्टिस घ्या, पण त्याने केली नाही. पण त्याने डान्स मात्र खूप छान केला. आणि पिहूचे डान्स बघितल्यानंतर मी लगेच घरी आली, कारण त्यानंतर आजच मी हळदी कुंकाचा प्रोग्राम पण अरेंज केलेला होता, त्यामुळे मला तयारीही करायची होती. त्यामुळे मी घरी येऊन पटपटपट सर्व ड्रेस वगैरे चेंज केले आणि लगेच रांगोळी काढायला घेतली. तर सर्वात आधी मी ही जी लेडी काढली ती आधी खडूने ड्रॉ करून घेतली आणि लगेच त्यात कलर भरायला सुरुवात केली, कारण माझ्याकडे वेळ फार कमी होता. त्यामुळे मी सर्वात आधी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर आणि त्यानंतर अदर डेकोरेशनला स्टार्ट केलं. तर सर्वात आधी हे जे वॉल हँगिंग आहे हे मी स्वतःच बनवलेलं आहे कार्डबोर्डचा यूज करून आणि यावर मराठी कपल ड्रॉ केलेला आहे आणि खाली शुभ आणि लाभ हे लिहून त्याला छान काचाने डेकोरेट केलेलं आहे. यानंतर मी घरातील डेकोरेशनला सुरुवात केली. सर्वात आधी टेबल डेकोरेशनसाठी मी टेबलवर ही छान रेड कलरची मॅट आथरली, त्यावर माझ्याकडे मिरर ट्रे होता तो ठेवला, त्यामध्ये एक छोटंसं झाड आणि इथे एक बाऊल आहे काचेचा, त्यामध्ये मी काही वेगवेगळ्या कलरचे स्टोन टाकले आणि एका बॉटलमध्ये मनी प्लांट लावून ती बॉटल त्याच्या आतमध्ये ठेवून त्यामध्ये छान लाईटिंग लावली. आणि या बाऊलमध्ये सुद्धा मी कॅन्डल्स ठेवल्यात, ह्या बॅटरी ओरिएंटेड कॅन्डल्स आहेत. त्यानंतर सर्व स्वच्छ करून घेतलं आणि कॉर्नर डेकोरेट करायला सुरुवात केली. तर सर्वात आधी मी इथे एक छानसं झाड आणून ठेवलेलं आहे. त्यानंतर हा जो टेबल आहे हा यावर मी मोझॅक आर्ट बनवलेला आहे.
त्यानंतर यावर मी एक वास ठेवला आणि त्यावर काही फ्लॉवर अरेंज केले आणि त्यामध्ये मी लाईटिंग लावली. त्यामुळे हा वास पण छान च चमकत आहे आणि ते फ्लॉवर्स पण छान कलरफुल दिसत आहेत. त्यानंतर इथे हे जे गोल्डन कलरचे दोन बाऊल कॅन्डल होल्डर ठेवलेले आहेत मी आणि खाली एक बाऊल ठेवून त्यामध्ये जो आपला खलबत्ता असतो ना, लसण जिरे वगैरे कुटायचा, तो ठेवला आणि त्यावर हा दिव्यांनी तयार केलेला बाऊल ठेवला. सर्व यात मी पाणी आधी ओतून घेतलं आणि वेळेवर मी यात सर्व मध्ये छान वॉटर सेन्सर ज्या कॅन्डल असतात त्या टाकणार आहे. त्यानंतर मी सोफा वगैरे आवरायला सुरुवात केली. छान सोफा कवर वगैरे सर्व आथरून घेतलं व्यवस्थित, पिलोज वगैरे सर्व अरेंज करून घेतल्यात आणि अशा प्रकारे माझं डेकोरेशनही कंप्लीट
तर आता मी तुम्हाला रांगोळीपासून सर्व डेकोरेशन दाखवते.
रांगोळीवर मी इथे काही कॅन्डल्स लावलेत. पिहू तुम्हाला डेकोरेशन दाखवत आहे. लाईटमुळे थोडं शूट करायला त्रास होत होता. त्यानंतर इथे ह्या दरवाजाला आम्ही अशा प्रकारे पतंगा लावून घेतलेल्या आहेत आणि हा जो कॉर्नर मी आता डेकोरेट केला होता त्यामध्ये छान कॅन्डल्स वगैरे ठेवून बघा किती सुंदर डेकोरेशन वाटत आहे ते. आणि ओरिजिनलमध्ये यापेक्षाही छान दिसत होतं बरं, पण मी माझ्या कॅम डेकोरेशनला काही न्याय देऊ शकलेली नाही असं मला वाटत आहे, कारण कॅमेऱ्यामध्ये ते एवढं सुंदर नाही दिसत आहे, पण ओरिजिनलमध्ये मात्र खूप छान दिसत होतं. आणि इथे विंडोला पण मी काही पतंगा वगैरे चिटकवून छान डेकोरेट केलेलं आहे. त्यानंतर हा टेबल आणि अशा प्रकारचे क्लचर मी वाणात द्यायला आणले होते. तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा की मी केलेलं डेकोरेशन तुम्हाला आवडलं की नाही. आणि आता माझ्या फ्रेंड्स यायला सुरुवात झाली होती. त्यानंतर मी सर्वींना सर्वांना एक एक करून हळदी कुंकू लावलेत आणि वाण दिलेत. आणि इथे माझी फ्रेंड मला सोडायलाच तयार नव्हती, कारण तिचा हट्ट होता की मला उखाणा सांग. तर मी तिला छानसा उखाणा सांगितला. त्यानंतर माझ्या सर्व मैत्रिणींसोबत मी त्या दिवशी छान गप्पा गोष्टी केल्या, खूप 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 मजा केली, मस्त एन्जॉय केला. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर प्लीज लाईक करा. Thank you.